कार्य सम्राट आमदार आमचे गजभिये साहेब यांनी या मानवंदनेच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे काका महागायक आनंदजी शिंदे, सर्व कार्यकर्ते यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एक सुंदरसं गीत थोडक्यात वेळेचं भान ठेवून सादर करतोय. विश्वास गायकवाड शूटिंग करताय त्याची जाणीव आहे मला. भीमाच्या पायवाटेची पूजने को तो पाव बहुत है, गौतम जैसे पाव नहीं. छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं. अरे गांव में तो गांव बहुत है, महू के जैसा गांव नहीं. और इस दुनिया में राव बहुत है, मगर मेरे भीम के जैसा राव नहीं, मेरे भीम के जैसा
राव बहुत है, मगर मेरे भीम जैसा कोई राव.
सुजाता कांबळे यांच्यातर्फे सप्रेम भेट का भीमा तुझ्या क्रांतीची. माझे वडील चंद्रकांत निर्भवणे लिहितात की मर्दासारखं गातो आम्ही, आज आमच्या आवाजात बायकी नाही. आज आमचे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक महागायक आनंददादा शिंदे हे भट्टा बामणाच्या जोडीला बसतात. ही पुण्याई आमच्या बापाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून मर्दासारखं गातो आम्ही, आज आमच्या आवाजात बायकी नाही. आणि खरं सांगतो चंद्रकांता, या देशात जेवढे पुढारी आहे एकाही पुढाऱ्याचं माझ्या भीमाची बूट पुसायची लायकी नाही. माझ्या भीमाची बूट पुसायची. भीमा माझ्या भीमा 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 तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. कोरोनाला माणसं मेली, आम्ही मेलो तरी चालेल, पण ती ज्योत निरंतर जिवंत राहिली पाहिजे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने तेवत आहे. म्हणून कि जो सच्चा मोमिन है वो कुरान बेच नहीं सकता, जो मोमिन है वो कुरान बेच नहीं सकता, जो ईसाई है बाइबल महान बेच नहीं सकता, जो सिख है वाहे गुरु की शान बेच नहीं सकता, मगर जो सच्चा अंबेडकरवादी है कभी ईमान बेच नहीं सकता, कभी ईमान बेच नहीं सकता.
आंबेडकरवादी कभी ईमान बेच नहीं सकता.
भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. आणि काय करते ती ज्योत? आजही आम्ही आमचं कर्तव्य विसरलो, पण ती ज्योत आपलं कर्तव्य विसरलेली नाही. काय करते ती ज्योत? या समाजाला विकासाची वाट दाखवते.
या समाजाला विकासाची वाट दाखवते. या समाजाला विकासाची
भीमा तुझ्या क्रांतीची साध धप साध धप गरे साध साध गरे साध साध गरे साध साध. भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते,
तुझ्या क्रांतीची ज्योत पेटवते, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत पेटवते,
भीमा तुझ्या क्रांतीची, भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते. या समाजाला, या समाजाला, या समाजाला विकासाची वाट दाखवते.
समाजाला विकासाची वाट दाखवते, या समाजाला विकासाची वाट दाखवते, समाजाला विकासाची वाट दाखवते, या समाजाला विकासाची वाट दाखवते.
Bharat दादा सोनवणे, रमेश कांबळे साहेब, गजबे साहेब, सर्वांनी लक्ष द्यायचं. काय कार्यसम्राट नगरसेवक, समाजाचं एक कलावंतांवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व रमेश कांबळे दादा यांच्यातर्फे सप्रेम भेट आलेले. एकदा जोरदार टाळ्या होत आहोत त्यांच्यासाठी. का हे वाऱ्या बाब थानात, हे वाऱ्या बाब थानात पाण्या पावसात, वाऱ्या बाब थानात, हे वाऱ्या बाब थानात पाण्या पावसात, वाऱ्या बाब थानात पाण्या पावसात, अरे विझतच नाही ती जळते दिन रात, विझत वाऱ्या बाब थानात पाण्या पावसात, वाऱ्या बाब थानात पाण्या पावसात, विझतच नाही ती जळते दिन रात. आम्ही आमचं कर्तव्य विसरलेलो आहोत, पण बाबासाहेबांच्या विचाराची ज्योत अजूनही आपलं कर्तव्य करते. काय? आपली कर्तव्य ती सुनिभावते, आपली कर्तव्य, आपली कर्तव्य ती सुनिभावते, या समाजाला विकासाची वाट लावते. गीताचा शेवट सादर करतोय, वेळेचं भान ठेवून. तेजमय प्रकाशाच तेज पाहुनी.
प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया.
माझे वडील चंद्रकांत निर्भवणे लिहितात, बघा बुद्ध कसा सांगितलाय कि हम काटना नहीं चाहते दादा, हम काटना नहीं चाहते काका, हम काटना नहीं चाहते मगर कटना भी नहीं चाहते. अगर काटने पर आ जाए तो हमारे बाप दादाओं ने दिखा दिया है 1 जनवरी 1818 में कि हम महार कैसा काटते हैं, मगर हम काटना नहीं चाहते मगर कटना भी नहीं चाहते, हम जलाना नहीं चाहते मगर जलना भी नहीं चाहते, हम मारना नहीं चाहते पवार काका, मगर मरना भी नहीं चाहते. हमारा भी संवैधानिक अधिकार है. अगर वक्त आया तो हम काट भी सकते हैं, वक्त आया तो हम मार भी सकते हैं, वक्त आया तो हम जला भी सकते हैं, मगर हम भगवान बुद्ध भीम के अनुयायी हैं. हम जय भीम वाले इस भारत के पावन भूमि पर खून का दाग नहीं चाहते, खून का दाग नहीं चाहते. वाऱ्या बाबधानात अरे तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया,
तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया, तेजमय प्रकाशाच तेज पाहुनिया.
तेजमय प्रकाशाच अरे तेज पाहुनिया, नभी जात सूर्य म्हणे थक होनिया.
सूर्य
आणि या गीताचे कवी माझे मित्र, माझे भाऊ सुयोग केदार लिहितात काय, मनाला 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 या मनाला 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 सुयोगाचे रे गीत भावते, मनाला अश्विनाचे रे गीत भावते. एकदा जरा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या, हात वरती करून. ज्याला वाटतं बाबासाहेब माझा बाप आहे, आणि जिवंत माणसाचे हात वरती होतील, मेलेल्यांचे होणार नाही. जे जिवंत आहे, फक्त शरीर रूपी जिवंत असतो माणूस, बुद्धिरूपी पण जिवंत असतो, विचार रूपी पण जिवंत असतो. ज्याचे विचार मेले त्यांनी हात वर करू नका, ज्याचे विचार जिवंत आहे त्यांनी हात वरती करा आणि जोरदार घोषणा झाली पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. अरे मनाला
या समाजाला विकासाची वाट.